काळ्या आईची माया या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे काळ्या मातीत. भारताची येते कीव, भारताची येते कीव निष्पाप मरती जीव, भारताची येते कीव निष्पाप मरतात जीव, आतंक ऊत अतीव देशाच्या काळ्या मातीत. आतंक ऊत अतीव देशाच्या काळ्या मातीत. जागोजागी भाव सूड, भुलले संत संस्कृती, वाढली दुष्ट प्रवृत्ती देशाच्या काळ्या मातीत. सर्वा कुबेराचं पिसं, हरिश्चंद्राचा ना आदर्श, खोटं बोलण्याचा हर्ष देशाच्या काळ्या मातीत. स्वार्थापायी ते दानव, अल्प दिसती मानव, मायेभूची ना कणव देशाच्या काळ्या मातीत. कुठे उफाळे विद्रोह, कुठे वासना तांडव, हुंड्याने मोडे मांडव देशाच्या काळ्या मातीत. रक्ताळलेल्या भावनेने व्यथा लिहू लेखणीने, जगू नका लाचारीने देशाच्या काळ्या मातीत, जगू नका लाचारीने देशाच्या काळ्या मातीत, देशाच्या.